सुप्रभात मित्रांनो, आजच्या या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज पहाटे साडेतीन वाजता उठलोय मी आणि पटपट आवरलं, म्हटलं लवकर निघूया. आज चाललोय मी राईडसाठी. आज माझ्यासोबत आहे स्वप्नील गोपाळ आणि आजची जी राईड आहे ती ratnagiri रॉयल एनफिल्डने आयोजित केलेली आहे. ती ratnagiri devgad आणि शेवट त्याचा होईल कुणकेश्वरमध्ये. मला पण एक्झॅक्ट लोकेशन माहिती नाही आहे, पण साधारणतः ratnagiri, ratnagiri नंतर पावस, झाडाची फांदी आले बघा, कारण रात्री मजबूत पाऊस पडलाय आणि त्यामुळे कुठे कुठे रस्ता पण ओला दिसतोय आणि ती फांदी पण आता खाली आली होती. पावणे सातचं टायमिंग होतं पोचायचं, मला ऍक्च्युअली उशीर झाला. आता वाजलेत सहा. सकाळ सकाळी ना राईडला बाहेर पडायचं ना तर त्याच्या व्हाईब्स काही वेगळ्याच असतात.
मित्रांनो सात वाजलेत आणि आत्ता पोचलोय royal enfiled ratnagiriमध्ये. माझ्यासोबत इकडे स्वप्नील आहे आणि सकाळी लवकर निघालो, म्हटलं आपल्यामुळे उशीर नको, पण इथे अजून दोन तीनच रायडर आलेत. बघूया अजून किती जण येत आहेत आणि राईड किती वाजता सुरू होते.
आपण कुणकेश्वर, अ, devgad फोर्ट अशा ठिकाणी सर्व व्हिजिट करून येणार आहोत. ओके, सो आता तुम्ही वातावरण बघताय, थोडा ठिकाणी पाऊस पडलेला आहे. सो काही ठिकाणी अ, कसं आहे, माती वगैरे आलेली आहे रस्त्यावरती. सो थोडं कॉशन घेऊया त्या ठिकाणी.
मजा येणार आहे राईडला, आहे की नाही?
भरपूर भरपूर एक नंबर.
आहे की नाही?
आणि सात वाजता निघता निघता आता पावणे आठ वाजलेत आणि पावणे आठ वाजता आपण निघालोय. ऍक्च्युली पहिला ब्रेक जो घ्यायचा आहे तो ब्रेकफास्टसाठी घ्यायचा आडिवरेमध्ये.
मित्रांनो आता आडिवरेमध्ये आणि आडिवरेमध्ये आम्ही आता ब्रेकफास्टला थांबलो. आता ब्रेकफास्ट करून झालेला आहे, मग नंतर आठवण आली की ब्लॉगमध्ये कंटिन्यू करायचं आहे. खूप सुंदर ब्रेकफास्ट आहे, कोकणी टाईपमध्ये मिसळ आहे एकदम खोबऱ्याच्या वाटण्याची. मित्रांनो आजच्या राईडमध्ये खूप बाईक्स आहेत. इकडे हंटर आहे, इकडे क्लासिक आहे थ्री फिफ्टी क्रोम एडिशन, तर इकडे थंडरबर्ड एक्स आहे, इकडे कॉन्टिनेंटल जी टी आहे सिक्स फिफ्टी, इकडे परत हंटर आहे, हंटरचा दुसरा कलर आहे ब्लॅक अँड रेड, इकडे पहिल्यातली हिमालयन आहे आणि ही जी बाईक आहे ना ही स्पेशल आहे, ही सुपर मेटिओर आहे सिक्स फिफ्टी सी सी. परत एक अजून एक मेटिओर, या साईडला क्लासिक आहे थ्री फिफ्टी ब्लॅक कलर मध्ये, त्यानंतर इकडे ब्ल्यू कलर मध्ये एक आहे मेटिओर, ही एक आहे, पलीकडे आपले आहे आणि तो पण आपलाच आहे. <laughs>
मित्रांनो तुम्हाला खरंच सांगतो, यायचं तर कोकणात फिरायला या. <laughs> कोकणामध्ये तुम्हाला हर तऱ्हेची झाडं आणि निसर्ग बघायला भेटतो. तुम्हाला इथं समुद्र बघायला भेटतो, खाड्या बघायला भेटतात, नद्या बघायला भेटतात, ही आंब्याची झाडं. आणि विशेषतः या सीझनमध्ये जर तुम्ही आलात मे महिन्यात वगैरे, एप्रिल मे, तर तुम्हाला छान छान आंबे सुद्धा बघायला पण मिळतील आणि खायला सुद्धा मिळतील. यांच्यापासून जरा जपूनच, मुकी जनावर आहेत, त्यांना समजत नाही आपण कुठे जायचं, पण आपल्याला कळतं आपण गाडी कशी चालवायला पाहिजे. मित्रांनो ही खाडी आहे, हे नाटेची खाडी नाही, नाटे नाटे.
होय होय, नाटे नाटे.
कोकणामध्ये समुद्राच्या कडेला किंवा खाडीच्या कडेला घर असणं पण केवढं भाग्य आहे. म्हणजे याच्यात एक बेनिफिट असा आहे की तुम्हाला दररोज मासे खायला मिळतात जर तुम्ही वार पाळत नसाल तर. आणि अजून एक फायदा म्हणजे दररोज तुमच्या समोर ही अशी सुंदर खाडी, या सुंदर नौका लागलेल्या आहेत मच्छीमारांच्या आणि हा सुंदर निसर्ग हा तुम्हाला दररोजच बघायला भेटणार आहे. वा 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 वा, एक नंबर नजारा, एक नंबर.
खतरनाक. मित्रांनो बघा काय मस्त व्ह्यू दिसतोय बघा. आपल्या दोन्ही साईडला पाणी आहे आणि त्या खाडीवरनं आता आपण चाललोय. मस्त बघा नारळांची झाडं आहेत, मस्तपैकी नारळ आणि पोपळीच्या बागा आणि त्यातून ह्या जाणाऱ्या वाटा, सुंदर असे नजारे. इथून devgad आहे आता चोवीस किलोमीटर आणि विजयदुर्ग किल्ला आहे एकवीस किलोमीटर. असे असंख्य ब्रिज आहेत ना कोकणात तुम्हाला लागतील, खाडीवरनं समुद्रावरनं. हे बघा काय ते सौंदर्य कोकणाचं आमच्या, एक नंबर. बाप रे, devgad मध्ये एवढं ट्रॅफिक ना, खूप ट्रॅफिक. तुम्हाला खरं सांगतो बाईक आहे म्हणून पटपट प्रवास करता येतो. दादा आता भरपूर बुलेट ह्या साईडला गेला की कुठे?
राईट साईडला जायचंय, राईट साईडला दादा. तू आता पुढे बुलेट गेला काय भरपूर? हो सरळ.
मित्रांनो रस्ता चुकलो होतो, अर्धा ग्रुप आमचा पुढे गेला आणि आम्ही मागे राहिलो होतो. कोकण कोस्टल रूटला हे समाधान आहे की आपण जेव्हा प्रवास करत असतो तेव्हा बाजूला पूर्ण आपला समुद्र आहे आणि त्या समुद्राचं दर्शन आपल्याला कायम होत राहतं. असा सुंदर समुद्र आणि त्याच्या बाजूने आपण जात असतो. मस्तपैकी सुरूचं बन आहे, दुसरीकडे सुरूची झाडं आहेत आणि मधून हा कच्चा रस्ता जातोय. हा रस्ता ऍक्च्युली आहे ना, मी बरेच वर्षापूर्वी आलो होतो तेव्हाही असाच होता मातीचा आणि आत्ताही असाच आहे. मित्रांनो आता तुम्हाला भारी नजारा दिसणार आहे बघा, एक नंबर नजारा दिसणार आहे. बघा समोर समुद्र आहे आणि आता आपण एका बाजूने खाली उतरतोय आणि खाली आहे ते म्हणजे कुणकेश्वर मंदिर आणि त्या कुणकेश्वर मंदिरचा तिथे कळस दिसतोय बघा, जो झेंडा फडकतोय ना ते कुणकेश्वर मंदिर आहे.
मित्रांनो थोड्याच वेळापूर्वी आता आम्ही कुणकेश्वरला पोहोचलो. गाड्या पार्किंगला लावल्यात आणि आता आम्ही कुणकेश्वर मंदिरमध्ये दर्शन घेऊन आलेलो आहे बाहेर. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर हे मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर आहे. हे आपले रायडिंग पार्टनर आहेत सगळे इकडे. ए स्वप्न्या. <laughs> आणि हा कुणकेश्वरचा समुद्र किनारा.
वा वा वा, काय नजारा दिसतोय बघा मित्रांनो. आता मगाशी येताना तर दिसलाच पण जाताना आणखीन सुंदर दिसतोय बघा. मला वाटतं त्या साईडला ना पवन चक्की आहेत आणि आपल्याला त्या साईडला जायचं आहे. जर तुम्ही इकडे फिरायला येताय तर इकडे होमस्टे वगैरे भरपूर आहेत, त्यामुळे तुम्हाला अत्यंत कमी पैशामध्ये इथे राहायची सोय आणि जेवणाची सोय सुद्धा इथे उपलब्ध आहे. गर्दी पण खूप असणार आहे, गाड्या खूप दिसतात बाहेर. पवनचक्की आजपर्यंत मी लांबनं बघितली होती, एवढ्या जवळून पहिल्यांदा बघतोय. बघा मित्रांनो केवढी मोठी पवनचक्की आहे.
इथे भरपूर स्टॉल्स वगैरे आहे, फूड स्टॉल्स. मला वाटतं संध्याकाळी खूप गर्दी होत असेल. या साईडला इकडे झिपलाईन आहे बघा. ए ए ए ए मारीन नाही माहिती, पटकी दे ना तुला.
Sanmukh vlogs आमच्या vlog मध्ये अडचण करताय, तिथं भानगडी नको, भानगडी नको तिथं. हा सांगून ठेवतोय.
चमारी हट चल तिकडं. झिपलाईन इथे आहे उपलब्ध, तुम्ही इथे ते करू शकता. ऊन भरपूर आहे, भर उन्हात आत्ता फिरायला आलो इकडे आम्ही. मित्रांनो सुंदर अशी कमान केले बघा झाडासारखी, खूप छान वाटते.
मित्रांनो, मी आता devgad च्या पवनचक्की भागात आहे. तर इथे एवढं डेव्हलप छान छान केलं आहे ना, आपल्या ratnagiriमध्ये असं का नाही आहे? असं ratnagiriमध्ये आहे ना खरंच डेव्हलप झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता त्या साईडला पवनचक्की खूप आहेत आणि ह्या साईडला गार्डन वगैरे केलेत. इथे वरती श्री शंकराची मूर्ती आहे आणि हे जे कंपाऊंड जे केलेलं आहे ना हे सगळं कॉन्क्रीटचं आहे, पण दिसायला लाकडी दिसतंय बघा. तर खूप छान केलं आहे एकदम. पर्यटनासाठी आहे ना आपल्या ratnagiriमध्ये सुद्धा हे अशा गोष्टी होणं गरजेच्या आहेत. आणि ह्या झिपलाईन वगैरे आता मी आरेवारेमध्ये बघितली होती, झिपलाईन तर आहे, पण ज्या अशा गोष्टी आहेत ह्या पर्यटनाच्या आहे ना ratnagiriचा खरोखर विचार झाला पाहिजे. नाहीतर devgad, Sindhudurg हे सुद्धा आपल्या भागातच आहे, म्हणजे आपण कोकणात राहतो तर हे जसं चांगलं डेव्हलप होतं आहे त्याप्रमाणे आपलं ratnagiriसुद्धा त्या ह्याने डेव्हलप झालं पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही बघू शकता समोर झिपलाईन आहे आणि ते बघा चाललेत. हे बघा वरती इथे शंकराची मूर्ती आहे आणि हा समुद्र किनारा आहे ना एवढा स्वच्छ आहे, इथे अजिबात कचरा वगैरे नाही आहे. खूप चांगलं नियोजन आहे या बाजूला. हा एक असा सुंदर स्पॉट तयार केला आहे बघा, पूर्ण लाकडी वाटतंय पण हे सगळं कॉन्क्रीटमध्ये केलेलं आहे आणि मजबूत आहे एकदम. आणि इथं उभं राहून तुम्हाला हा सुंदर असा मस्तपैकी व्ह्यू बघायला भेटतोय. वरती तुम्ही बघू शकता त्या साईडला पवनचक्क्या वरती सुद्धा आहे बसण्यासाठी वगैरे. आणि इकडे झिपलाईन आहे, ही झिपलाईन इकडून अशी पूर्ण खालच्या बाजूला जाते. मित्रांनो, उन्हातनं भरपूर भरपूर राईड करून आता आम्ही आलो जेवायला वसंत विजय या हॉटेलला देव devgadच्या आम्ही जेवायला आलोय. आणि तुम्ही बघू शकता कोळंबी थाळी मागवली. इकडे फ्राय केलेली कोळंबी आहे, इकडे मसाला कोळंबी आहे, कोळंबीचा रस्सा आहे, इकडे सलाड आहे, कांदा वगैरे काय काय, त्याच्यानंतर चपाती आहे, इकडे मिरचीचं लोणचं आहे. तर अशी सुंदर थाळी आहे.
कार्यक्रमाच्या शेवटी म्हणजे समारोप करायचा, आता फिरायचा जर कंटाळा आला असेल तर माझं एक पाच मिनिटं स्पीच आहे, ते तुम्ही ऐका. म्हणजे कसं चार बोल जर तुमच्या कानावर पडले तर आयुष्यात कुठेतरी तुम्हाला पुढे उपयोगी पडतील ना ते. हं, उन्हातून असं फिरताना जरा कसं माहिती आहे, सकाळी जरा लवकर निघा, उन्हाच्या टायमिंगमधनं जरा कुठेतरी झाडाच्या आडोशाला जाऊन <laughs> आराम करा, असं मला म्हणायचं आहे.
बरं
असं मग तसं केलं होतं जरा तुम्हाला जरा बरं पडेल ना.
बरं.
मग ह्या गोष्टीकडे जरा लक्ष ठेवा फक्त.
जेवण तर झालं, जेवण खूप सुंदर होतं. ॲक्च्युली devgad फोर्टवरती जायचं आहे पण अजून पण थोडं ऊन आहे आणि फोटो पॅक झाले. आले काय सगळे बघ. मित्रांनो, आता आम्ही आलोय devgad किल्ला त्या साईडला आहे आणि इथे सगळ्या बाईक्स वगैरे लागल्यात, सगळेजण इथे चिल करतात, थोडा वेळ आराम करतात. आणि तुम्ही बघू शकता सूर्यनारायण हळूहळू खाली जातात, पण सनसेटला खूप वेळ आहे. पण वारा जो सुटलाय ना एक नंबर. स्वप्ना, आज दिवसभर आपण राईड करतोय, यांच्याबरोबर फिरतोय उन्हातान्हात, पण आत्ताचा हा जो एक क्षण आहे तो आपण आज निवांत बसतोय, भरपूर वारा येतोय आणि खूप गार वाटतंय.
होय. मला आहे ना समुद्र किनारा हा भरपूर आवडतो.
हा,
कारण तिथं बसल्याच्या नंतर एक अलग म्हणजे समु हा एनर्जी आहेच, पण ती एक समुद्राच्या जरी लाटांचा खळखळाट खळखळाट जरी असला, पण ती मनाला जी शांती भेटते ना, ती कधीतरी अशी एकांत बसायचं हा निवांत, आणि मग ते एक भारी वाटतं मला वाटतं.
एनर्जी मिळते. बरोबर.
आणि ते या राईडच्या आता शेवटच्या टप्प्यात आपण आहेत, पण त्यांनी हे असा जर शेवट असेल तर ते एकदम भारीच वाटतं, भारी भारीच वाटतं अगदी.
हा, भारी भारी, एक नंबर. म्हणजे पूर्ण दिवसभराचा थकवा किंवा जो ताण होता ना तो सगळा आता निघून गेलेला आहे.
हा, जेवल्यानंतर असं वाटलं होतं की थोडंसं आता झोप वगैरे येते काय, किंवा आता आपण जा हे करणार, आता कधी जाणार, पण इथं आल्यावरती आपल्याला जरा बरं वाटतंय बघा.
बरोबर.
हा,
आता वेळेअभावी devgad किल्ला आता परत बघायला जाईन की नाही मी सांगता येत नाही, कारण आता आपल्याला वाजले किती,
चार वाजून गेलेले आहेत.
तरी चार वाजून गेले, त्यामुळे आपल्याला देवरुखला जायला किमान इथून अडीच तास तरी पाहिजेत.
हो,
तर त्यामुळे आज किल्ला बघणार नाही आहोत, परत कधीतरी आपली kokan ride होईल त्यावेळेला तुम्हाला किल्ला मी नक्की दाखवेन.
नक्की.
आणि त्यातून तुम्हाला किल्ला बघायचा असेल तर आपल्या मागच्या एका ब्लॉगमध्ये आपण कुणकेश्वर, अ, कुणकेश्वर मंदिरचा जो ब्लॉग केला आहे त्याच्यामध्ये आपल्या, अ, ब्लॉगमध्ये हा किल्ला दाखवलेला आहे.